महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा विजय असो. सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब.
वसई विरार नालासोपारा परिसरातून हजारो जे मनसैनिक आहेत आजच्या मोर्चासाठी निघालेले आहेत. आपण जर बघितलं तर आपण आता लोकल ट्रेनमध्ये उभा आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर पूर्ण मनसे सैनिक जे आहेत हे आक्रमक झालेले आहेत आणि या ठिकाणाहून मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. सत्याचा मोर्चा जो आहे हा निघणार आहे आणि या मोर्चासाठी मनसैनिक हे आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत काही मनसैनिक आहेत, आपण त्यांच्यासोबत काय सांगाल, आजच्या मोर्चासाठी आपण किती जण निघाले या ठिकाणाहून?
आजच्या ह्या मोर्चामध्ये वसईमधून जवळपास हजारोंच्या संख्येने आज या ट्रेनमध्ये लोक आहेत आणि जी मतचोरी केली जाते त्या संदर्भामध्ये आहे, त्याच्या विरोधामध्ये आजचा हा मोर्चा आहे आणि त्यासाठी आज सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी जो काही मोर्चाचं आवाहन केलेलं आहे ह्या मोर्चासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या वसई विरारमधून लोकांचा प्रतिसाद आहे.
सर, तुम्ही काय सांगाल, किती क्राऊड आहे आणि काय मागणी आहे आपली?
आमची मागणी ती सन्माननीय राजसाहेबांची मागणी ती आमची मागणी आहे आणि हजारोच्या संख्येने इथून आमचा मनसेने निघालेला आहे. त्याचा आता तुम्हाला पुढे दिसणारच आहे मोर्चाच्या अनुषंगाने. आणि यादीबद्दल आम्ही पुन्हा पुन्हा एकदा सांगतो की यादीमध्ये जी गोल आहे, मतदान जे चोरीचं मतदान आहे हे क्लिअर झालंच पाहिजे. या अनुषंगाने आज आमचा मोर्चा आहे.
निश्चित तुम्ही काय सांगाल?
बघा, गेल्या अनेक वर्षांपासून जो सन्मान्य राजसाहेबांनी आता हा मुद्दा मांडला की गेल्या अनेक वर्षांपासून मतदार यादीमध्ये घोळ आहे. एकेका मतदाराचं दोनदा, तीनदा, चारदा अशी दुबार नावं आहेत, मेलेल्या मतदारांची नावं आहेत, असे अनेक मतदार यादीत मोठ्या प्रमाणात घोळ झालेला आहे. आमच्या सन्मान्य नेते आमचे गजानन काळे यांनी दाखवून दिलं की आयुक्तांच्या घरावर 500-500 लोकांची नावं आहेत, शौचालयावर 400-500 लोकांची नावं आहेत. म्हणजे किती मोठ्या प्रमाणात या मतदार यादीत घोळ आहे आणि ह्या घोळ जो आहे मतदार यादीचा, त्या घोळामार्फत मतदाराची चोरी झालेली आहे, लोकशाहीची चोरी झालेली आहे, लोकशाहीचा गळा दाबलेला गेला आहे आणि त्या विरुद्ध सन्मान्य राजसाहेबांनी एल्गार पुकारलेला आहे. आणि आज हा भव्य मोर्चा, सत्याचा मोर्चा हा सन्मान्य राजसाहेबांनी पुकारलेला आहे आणि हजारोंच्या संख्येने महाराष्ट्रातील केवळ महाराष्ट्र सैनिक नाही तर तमाम लोकशाहीचे मतदार या मोर्चात सहभागी होण्यासाठी आज वसई विरारमधून त्या मोर्चात जात आहेत.
तुम्ही काय सांगाल?
आज तुम्ही बघाल, आमचा मोर्चा जो आहे तो आज सत्याचा मोर्चा आहे आणि हा निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये मोर्चा आहे, कुठल्या सरकारच्या विरोधामध्ये मोर्चा नाही आहे. पण आज तुम्ही वसई विरारवरून हजारो संख्येने लोक निघालेले आहेत आणि हा मोर्चा लाखोचा मोर्चा असेल तेवढं सांग.
सत्ताधाऱ्यांकडून देखील मोर्चा काढण्यात येतोय.
मला समजत नाही, टॉयलेट शौचालयाच्या मतावरती निवडून कोण आलाय? शौचालयाची मतं जी पडली ती कोणाला पडलीत? शौचालयावरती मुताऱ्यावरती जर लोकांना मतदार येतात, मतदानाचे पावत्या भेटतात, तर म्हणजे काय? पहिलं तर आम्हाला समजायचं वोट चोरी होते. हे खूप चुकीचं चाललंय आणि आम्ही हक्कासाठी फक्त निवडणूक आयोगाकडे चाललोय, बाकी कोणाच्या विरोधात हा मोर्चा नाही. तर साहेबांनी पण सांगितलंय, सत्ताधाऱ्यांनी पण यावं, पण त्यांना वाटलं जरा मुखमोर्चा काढूया. मुखमोर्चा काढून पण चांगलं होत असेल तर त्यांना शुभेच्छा.
काय मागणी असेल?
मागणी काय, मतदान चोरी झालं नाही पाहिजे, जे मतदार आहे ते योग्य पद्धतीने झालं पाहिजे आणि जो न्याय आहे माणसाचा, जो न्याय अधिकार आपल्याला संविधान देतं ते प्रामाणिकपणे भेटलं पाहिजे आणि प्रामाणिकपणे तिथे आमदार, नगरसेवक, स्थानिक जे काय संस्था आहे त्याची निवडणुका झाल्या पाहिजेत. एवढी सिंपल मागणी आहे.
तुम्ही काय सांगाल?
हा जो मोर्चा आहे तो महाराष्ट्राला एक नवी दिशा देणारा हा मोर्चा ठरेल असं मला वाटतं. आणि या मोर्चामधून सुरुवात होणार की लोकशाही जगली पाहिजे, संविधान वाचलं पाहिजे. आणि हे संविधान वाचत असताना सन्माननीय राजसाहेब ठाकरे असतील, उद्धवसाहेब असतील, महाविकास आघाडीचे सगळे नेते असतील, हे आज एकटवलेले आपल्याला एकत्र आलेले दिसतात. आणि मला वाटतं उद्याच्या महाराष्ट्राचं भविष्य खूप चांगलं असेल. आणि या मोर्चाच्या माध्यमातून आम्हाला एकच गोष्ट आमच्या पक्षाच्या माध्यमातून सांगावी लागते, महाविकास आघाडीच्या माध्यमातून सांगावीशी वाटते, मतदार याद्या या स्वच्छ करा आणि निवडणुका घ्या. पाणी आणि दूध याच्यामधला फरक कळू नये.
निश्चितच आपण जर बघितलं असेल तर दूधचं दूध आणि पाणीचं पाणी, मतदार याद्या स्वच्छ करा आणि मतदान घ्या अशी मागणी जी आहे ही मनसे कार्यकर्त्यांकडून करण्यात येत आहे आणि हजारोच्या संख्येमध्ये आज वसई विरार नालासोपारा परिसरातून मनसे कार्यकर्ते मोर्चासाठी मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत. Sandeep Gaikwad, APS Marathi, Vasai.